जय हिंद. police bharti दोन हजार चोवीस या एक्झामची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं पोलीस बनण्याचं स्वप्न म्हणजेच आपल्या अंगावर वर्दी चढवण्याचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे, कारण tikkar marathi फायनली त्यांची बारावी बॅच घेऊन आलेली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. ही बॅच तुमचा अभ्यास पूर्ण होण्यासाठी आणि तुम्ही मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे, कारण ही बॅच जर तुम्ही घेतली तर तुम्हाला आपले जे काही पोलीस भरतीचे चार विषय आहेत, चारीच्या चारही विषय म्हणजे मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान हे सगळे विषय रोजच्या रोज लाईव्ह स्वरूपात तुम्हाला अभ्यासायला भेटणार आहे. ही बॅच आपली तीन प्लस महिन्यांची आहे. त्याच्यानंतर हे लाईव्ह झालेले लेक्चर तुम्ही सहा महिन्यापर्यंत रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. त्याच्यानंतर ही बॅच जर तुम्ही लावली तर या बॅच मध्ये तुमचा तीन वर्षाच्या पीवायक्यूचा अभ्यास कंप्लीट करून घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टॉपिकनुसार एमसीक्यू सोडवायला भेटणार आहेत. टॉपिकनुसार पीडीएफ, जसे जसे टॉपिक कंप्लीट होतील पीडीएफ तुम्हाला अपलोड केला जातील. त्याच्यानंतर सगळ्या विषयांची पुस्तकं ई बुक स्वरूपात, सब्जेक्टिव्ह पाच, ऑब्जेक्टिव्ह पाच अशी दहा पुस्तकं ई बुक स्वरूपात तुम्हाला आपण फ्री देतो या बॅच मध्ये. त्याच्यानंतर चालू घडामोडी, तुम्ही आता याच वर्षीचे पेपर पाहिले असतील, करंट अफेअर्स जीके मध्ये सगळ्यात जास्त विचारलं गेले, त्याच्यामुळे चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक आणि सामासिक हे तीनही तुम्हाला आपण फ्री मध्ये अभ्यासाला देतोय. त्याच्यानंतर ही बॅच तुम्ही लावली तर शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहे सोडवायला. त्याच्यानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा होणार आहे, तेही ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल आहे. कोर्स संपल्यावर दहा लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला अगदी फ्री दिल्या जाणार आहेत आणि हे सगळं तुम्हाला भेटतंय निश्चय बॅच मध्ये फक्त आणि फक्त फाय नाईन्टी नाईन रुपीज मध्ये. दोन हजार पाचशे ची बॅच तुम्हाला फाय नाईन्टी नाईन मध्ये भेटतीये. यासाठी तुम्हाला कुपन कोड तर ऍड करावाच लागेल. कुपन कोड आहे आपला पोलीस, कॅपिटल मध्ये P O L I C E. He offer फक्त आणि फक्त तीस नोव्हेंबर पर्यंतच मर्यादित आहे. ज्यांना ज्यांना या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे त्या प्रत्येकाने आपली tikkar marathi ऍप डाउनलोड करायची आहे, जी ऍप प्ले स्टोअरला आहे आणि या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. पटापट आपले ऑफिसचे नंबर दिलेले आहेत. काही डाऊट असेल अधिक माहितीसाठी किंवा ऍडमिशनसाठी तुम्ही ऑफिस नंबरवर कॉल करू शकता. पहिला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three, दुसरा आहे nine one three seven one four three two double zero. कुठल्याही नंबरवर कॉल करा, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि आपलं वर्दी मिळवण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण करा.